नवी मुंबई शहरातील नियमबाह्य जाहिरात फलक तात्काळ हटवण्याची मागणी पर्यावरण सेवाभावी संस्थेकडून करण्यात आली आहे. संस्थेने मनपा आयुक्त, रेल्वे प्रबंधक, वाशी रेल्वे पोलीस तसेच मनपा अतिक्रमण व परवाना विभागाला निवेदन सादर केले आहे. संस्थेने स्पष्ट इशारा दिला आहे की जर तीस दिवसाच्या आत कारवाई झाली नाही तर नियमबाह्य फलकांवर प्रत्यक्ष चढून आंदोलन केले जाईल. मुंबईसह राज्यात जाहिरात फलकांवर नवीन निर्बंध लागू झाले असून चाळीस बाय चाळीस फूट आकारापर्यंतचे फलक लावण्यास परवानगी आहे. तरीही वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक, बिग स्प्लॅश इमारत आणि पेट्रोल पंपजवळील काही फलक नियमबाह्य असल्याचे संस्थेने निदर्शनास आणले. घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटनेनंतर राज्य सरकारने कडक नियम लागू केले आहेत, तरीही नवी मुंबईतील काही ठिकाणी कारवाई होत नसल्याचा आरोप पर्यावरण सेवाभावी संस्थेने केला आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष Balasaheb Shinde यांनी सांगितले की राजकीय दबावाला बळी न पडता नियमबाह्य फलक हटवले नाहीत तर आम्ही आंदोलन करण्यास भाग पडू. योग्य ती कारवाई झाल्यास प्रशासनाचा सन्मान करू, पण कुचराई झाली तर तीव्र आंदोलन उभारले जाईल.
दोन हजार चोवीसमध्ये घाटकोपर येथे पेट्रोल पंपावर अ, अतिवृष्टी आणि अ, मोठ्या वाऱ्यामुळे जाहिरात फलक पडून जवळजवळ सतरा लोक मृत्युमुखी पडले होते आणि अनेक लोक जखमी झाले होते. त्याच्यानंतर अ, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले. खूप मोठ्या प्रकार प्र, प्रमाणामध्ये अ, मीडियाला वगैरे सगळे प्रकार आले. त्याच्यानंतर सरकारने त्याच्यावर एक अ, न्यायमूर्ती भोसले अ, समितीची स्थापना केली. भोसले समितीने अ, साधारण दोन हजार पंचवीसमध्ये अ, राज्य सरकारला शहरातील आणि महाराष्ट्र राज्यातील फलक कसे असावेत याबाबत एक अहवाल सादर केलेला आहे आणि त्या अहवालानुसार आता अ, साधारण शहरामध्ये चाळीस बाय चाळीस फुटापेक्षा मोठे बॅनर नसावेत, रेल्वे ट्रॅकच्या बाजूला बॅनर नसावेत, इमारतीवर, गच्चीवर आणि इमारतीच्या भिंतीवर बॅनर लावू नये अशा प्रकारचा अहवाल सादर केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश दिलेले आहेत. संपूर्ण शहरांना, संपूर्ण महानगरपालिकेंना तसं सांगण्यात आलेलं आहे की येत्या तीस दिवसामध्ये आपण आपल्या शहरामध्ये चाळीस बाय चाळीस फुटापेक्षा मोठे बॅनर असतील तर ते तात्काळ काढावे, त्याच्यावर कारवाई करावी. भिंतीवर आणि गच्चीवर जर असे काही प्रकारचे जाहिरात फलक लावलेले असतील तर ते तात्काळ काढावेत. या संबंधात आम्ही नवी मुंबई महानगरपालिका, त्याच्यानंतर रेल्वेचे प्रबंधक, तसंच अतिक्रमण परवाना उपायुक्त या सर्वांना काल पर्यावरण सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे. आणि येत्या तीस दिवसात जर अनधिकृत फलक ज्याच्यावर जर कारवाई केली नाही तर पर्यावरण सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून त्याच फलकावर चढून आमच्या माध्यमातून प्रशासनाच्या आणि आयुक्तांच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, T V one India.
Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए T V one India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।